शेतकरी मित्रांनो, आपल्याला वांग्याची लागवड करायची असेल तर आपण कोणत्या करू शकतो? त्यामध्ये 1093 आहे, त्रिशूल आहे, अजय अंकुर आहे, त्याचबरोबर अनेक साऱ्या व्हरायटी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर ह्या नवीन तुम्हाला व्हरायटी सांगितल्या, ह्या सगळ्या काट्याच्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात. विदाऊट काट्याची करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला वर्षभर चालणारी व्हरायटीची लागवड करायची आहे. कोणत्या व्हरायटीची करू शकतो? तर हे पाहू शकता या ठिकाणी आपण केलेलं आहे bartok ह्या व्हरायटीची मित्रांनो आपण लागवड केलं आहे. लागवड करताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, जो आपला मांडव असतो तो योग्य पद्धतीने असणं तितकंच गरजेचं आहे, कारण वर्षभर आपण ही व्हरायटी मित्रांनो चालवणार आहे. यामध्ये ग्राफ्टिंगची रोपं देखील आपल्याला पाहायला मिळतात, ती आपल्या मर्जीनुसार म्हणजेच आपण जसं त्याचं स्ट्रक्चर ठेवणार आहे, जसं त्याचं आपल्याला त्याला NPK वगैरे देणार आहे, त्याचं ग्रोविंग करणार आहे, शेणखत वगैरे सेंद्रिय खत कसं आपण टाकणार आहे, त्याचबरोबर बेड कसं आहे, आपलं स्ट्रक्चर कसं आहे त्यावरती अवलंबून आहे. आपण भरपूर सारं मित्रांनो 2-2.5 वर्ष 3 वर्ष देखील मित्रांनो ते ग्राफ्टिंगचं रोप चालवू शकतो. तर इथं जर पाहिलं तर आपण दोन्ही व्हरायटीची लागवड केलेलं आहे. पलीकडच्या बाजूला जर पाहिलं तर ग्राफ्टिंगची केलेलं आहे, एक 7 वळी केलेलं आहे, त्याचबरोबर 1 एकरामध्ये. आणि इथं जर विचार केला तर आपण हे रेग्युलर व्हरायटीची मित्रांनो लागवड केलं आहे. इथं पाहिलं तर bartok ह्या व्हरायटीची आपण मित्रांनो लागवड करून घेतलं. लागवड करताना काय केलं आहे आपण हे पाहू शकता, बागेचं स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतं. द्राक्षाचं मित्रांनो बाग काढून टाकलेलं आहे आणि त्यावरतीच हे मित्रांनो आपण लागवड करून घेतलं आहे. तर इथं जर वरती पाहिलं तर आपल्याला 4 ते 5 तारा मिळतात. आता बागेचा आपला कालावधी संपला होता, जवळजवळ 25 वर्ष या ठिकाणी होऊन गेली होती, त्यामुळे आपण बाग काढून टाकलेलं आहे आणि आता एक पीक म्हणलं ह्याचं घ्यायचं म्हणून साठी आपण या ठिकाणी लागवड केलं आहे. हे पाहू शकताय खाली जर बेड पाहिलं तर हे बेड अशा प्रकारे आपण सोडून घेतलेले आहेत आणि बेडवरती मल्चिंग पेपरचा वापर केलेला आहे, हे पाहू शकताय. त्याचबरोबर ड्रिपलाईन जर विचार केला आपण तर 2 ड्रिपचा वापर केला, हे पाहू शकताय. वरती ही आपली द्राक्ष बागेची जी ड्रिप होती ती तशीच ठेवली होती. त्याचबरोबर खाली जर पाहिलं तर आपण हे पाहू शकताय 16 mm एक ड्रिप या ठिकाणी इनलाईन टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर लागवडीचा जर विचार केला तर सर्वसाधारण मित्रांनो आपण 4 फूट 2 रोपातील अंतर ठेवलेलं आहे, 3.5 ते 4 फूट. आणि असं जर विचार केला तर हे बागेचं स्ट्रक्चर आहे. सर्वसाधारण आपल्याला मित्रांनो हे 8 ते 10 फूट मित्रांनो 2 ओळीतील अंतर पाहायला मिळतं. त्याचबरोबर जर आपण झाडाची साईज पाहिली तर हे पाहू शकता जूनची लागवड आहे, साईज बघितली तर भरपूर मित्रांनो मोठी आपल्याला साईज पाहायला मिळते. त्याचबरोबर माल जर पाहिला तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला माल पाहायला मिळतो, हे पाहू शकताय या ठिकाणी. सर्वसाधारण ह्याचा जर विचार केला आपण तर हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला 500 ग्रॅमचं वांग असणं तितकंच गरजेचं आहे. आता जर पाहिलं तर मित्रांनो हे आपल्याला सर्वसाधारण 250 ते 300 ग्रॅमचं हे वांग आपल्याला एक आत्ता पाहायला मिळतं. 300 ग्रॅमच्या 300 350 ग्रॅम असू शकतात आता सर्वसाधारण. ह्याची जर आपण हार्वेस्टिंगचा विचार केला तर मित्रांनो आठवड्यातून ह्याला आपण दोनदा हार्वेस्टिंग करू शकतो आणि एका वेळेला आपल्याला एकरातून सर्वसाधारण आता हे स्ट्रक्चर जर पाहिलं तर हे अंतर भरपूर आहे. आपण एक 6 फुटाच्या पुढे मित्रांनो आपण अंतर ठेवू शकतो, 8 फूट 10 फूट अशा आपण ह्याच्या अंतर ठेवू शकतो. तर हे आपण या ठिकाणी काय केलं आहे, हे जर पाहिलं तर 10 फुटाच्या प्लसच आपल्याला हे अंतर पाहायला मिळतं. त्यामुळे आपल्याला आत्ता एक एकरातून सर्वसाधारण आठवड्यातून आपल्याला 4 ते 5 टन मित्रांनो आता सध्या आपल्याला माल यातून मिळत आहे. आपण ही जूनची लागवड आहे, तुम्ही देखील करू शकता लागवड. जूनमध्ये लागवड केल्यानंतर मित्रांनो हे वर्षभर चालणारं पीक आहे. तुम्हाला ग्राफ्टिंगचं देखील सांगितलेलं आहे, 2.5 ते 3 वर्ष तुम्ही मित्रांनो चालवू शकता. त्याचबरोबर स्प्रेचा जर विचार केला तर ह्या पिकावरती येणारा सर्वात प्रामुख्याने रोग कोणता आपल्याला पाहायला मिळतो तर सर्वसाधारण मित्रांनो ह्यातील लाल कोळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. लाल कोळी येत असते कसे, तर हे पाहू शकता या ठिकाणी जे आपलं जे मागचं पान असतं त्यावरती आपल्याला लाल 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 बारीक बारीक जे आपले किडे असतात डोळ्याला सुद्धा दिसत नाहीत अशा प्रकारचे किडे मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतात. ती लाल कोळी जी असते त्यावरती आपण कंट्रोल करण्यासाठी ओमाइट असो, त्याचबरोबर सोलोमन आहे अशा प्रकारचे स्प्रे मिळत असतात. त्याचबरोबर थ्रिप्सचा अटॅक थोडाफार पाहायला मिळतो, परंतु जो लाल कोळीचा प्रादुर्भाव आहे तो जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. त्याचबरोबर दुसरी सर्वात महत्त्वाची कीड आपण जर यामध्ये रोग जर पाहिला तर इथं तुम्हाला दाखवायचं जर बोललं तर कीड आपल्याला प्रादुर्भाव जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. इथं हे पाहू शकता अशा प्रकारे मित्रांनो किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. आणि किडीमध्ये अजून काय होत असतं तर ही जर साईज पाहिली आपण वांग्याची, हे पाहू शकता इथं जर जवळ जरा कॅमेरा घेतला तर हे पाहू शकता तुम्ही बघू शकता या ठिकाणी वाकलेलं आहे वांग. हे जर ह्याचा जर आपण मार्केट पाहिलं तर आपल्याला मार्केट जर 50 रुपये असेल तर इथं जर असं जर वांग असेल तुमचं तर सर्वसाधारण मित्रांनो त्याला आपल्याला एक 30-35 रुपये म्हणजे 15-20 रुपयाचा आपल्याला लॉस झालेला पाहायला मिळतो. त्यामुळे आपलं ह्याकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. आपलं जे फळ आहे ते एकसारखं असणं, त्याचबरोबर दाखवायचं बोललं तर आता तुम्हाला दाखवलेलंच आहे, इथं पाहू शकता अशा पद्धतीनं फळ असणं आपलं तितकंच गरजेचं आहे. त्यावेळेला आपल्याला एक नंबरचा जो क्वालिटीचा रेट असतो तो मित्रांनो आपल्याला मिळणार आहे आणि आपण भरघोस उत्पन्न मिळू शकतो. आता जर आपण ह्याची लागवड केली, सगळं आपण खताचं नियोजन केलं, परंतु ह्याला मार्केट रेट किती आपल्याला पाहायला मिळतो तर सर्वसाधारण मित्रांनो 10 रुपयापासून 50 रुपये पर केजी पर्यंत मित्रांनो ह्याचं आपल्याला मार्केट पाहायला मिळतं. परंतु ह्याची तुम्ही लागवड केली, याचं मार्केट कुठं आहे तर ह्याचा मार्केटचा जर विचार केला शेतकरी मित्रांनो तर ह्याचं मार्केट आपल्याला मुंबई असो, त्याचबरोबर जी कोकण किनारपट्टी आहे, कोकण किनारपट्टीला जे प्रदेश येतात भारतामध्ये असो किंवा भारताच्या बाहेर असो, इथे या ठिकाणी सर्वत्र याची मित्रांनो आपल्याला मागणी पाहायला मिळते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं अजून एक काय आहे तर मित्रांनो ह्याची अजून मागणी कुठं, इथं जर आपलं लोकल मार्केटला तर ह्याची काही मागणी नाही, परंतु 3 स्टार 5 स्टार हॉटेलमध्ये मित्रांनो ह्याची भरपूर प्रमाणात मागणी आहे. जो बैंगन भरता बनतो, त्याचबरोबर जे सांबर बनलं जातं त्यासाठी याचा वापर केला जातो आणि ॲव्हरेज आपण पाहिलेलं आहे की भरपूर सारा ॲव्हरेज आपल्याला मिळतं. त्याचबरोबर एकदा लागवड करायची आणि वर्षभर चालणार आहे. त्याचबरोबर जर हाईट पाहिली तर हे पाहू शकता 5.5 ते 6 फुटापर्यंत मित्रांनो ह्याची आपल्याला हाईट पाहायला मिळते. त्याचबरोबर खालनं जे आपलं सुरुवातीला आपण लागवड केली, लागवड केल्यानंतर पहिलं जे हार्वेस्टिंग करणार आहे तिथून पुढे आपल्याला जे लागवड हार्वेस्टिंग ज्या वेळेला आपण करतो वांग्याचा असू दे किंवा कोणत्याही पिकाचं हार्वेस्टिंग केल्यानंतर त्या पिकावरती स्ट्रेस येतो, त्यामुळे आपण लगेच NPKचं शेड्यूल लावून त्याला पुढं आपलं जे खालनं न्यूट्रिशन देणार आहे ते न्यूट्रिशन देणं तितकंच गरजेचं आहे. त्यावेळेला ग्रोविंग व्यवस्थित होत असतं, त्याचबरोबर जो माल असतो तो व्यवस्थित सेट असतो आणि जे आपल्याला ॲव्हरेज मिळणार आहे ते पुढे एकसारखं ॲव्हरेज मिळत राहतं. त्याचबरोबर आपण वर्षभर मित्रांनो यावरती माल काढू शकतो. आता बऱ्यापैकी सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, अजून काय राहिलं असेल तर कमेंट मित्रांनो करा. त्याचबरोबर अजून एक सांगतो मी तुम्हाला की स्ट्रक्चर जे असतं ते स्ट्रक्चर आपलं व्यवस्थित असणं तितकंच गरजेचं असतं. इथं जर पाहिलं तर हे पाहू शकता ही द्राक्ष बागेचं आपल्याला स्ट्रक्चर पाहायला मिळतं. त्यात द्राक्ष बागेचे आपण हार्वे म्हणजे बाग काढून टाकलेले आहे आणि त्यावरती ही लागवड केली आहे. तुम्हाला समजा बजेट नसेल इतकं तर ह्या वांग्याचीच तुम्हाला लागवड करायची आहे. जर ग्राफ्टिंगच्या रोपाची प्राइस पाहिली तर आपल्याला 7 रुपये ते 10 रुपयापर्यंत ग्राफ्टिंगच्या रोपाची प्राइस पाहायला मिळते. त्याचबरोबर ह्या जर रोपाची प्राइस पाहायला मिळालं तर मित्रांनो काही नर्सरीमध्ये आपल्याला हे 1.5 रुपयाला देखील रोप मिळत असतं आणि काही नर्सरीमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो आपल्याला हेच 2, 2.5, 3 रुपयापर्यंत मित्रांनो तुम्हाला हे एक रोप मिळून जाईल. फक्त काय करायचं आहे, सिंगल रोपाची लागवड करायची आहे. अशा पद्धतीने इथे केलेलं आहे, 4 फूट अंतर ठेवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर लागवड केली तर भरघोस उत्पन्न तुम्ही मिळवणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कळकाचे स्ट्रक्चर किंवा आपल्याला जे कळक मिळतात त्या कळकाचं जर स्ट्रक्चर करायचं असेल तर कसं करू शकता, तर कैचीचा वापर करणं तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर वरती तार लावून घेणं गरजेचं आहे. तुम्ही जे पेट वायर मिळत असते त्यावरती तुम्ही कृपया लागवड ह्याची करू नका, तुम्ही नुकसानीत जाणार, मांडव तुमचा पडणार आहे. त्याचबरोबर भरपूर साऱ्या समस्या तुम्हाला येणार आहेत. झाडं एकामेकात गुंतली नंतर बांधणी करता येत नाही, त्याचबरोबर फांद्या मोडतात आणि व्यवस्थित झाड सेट होत नाही. त्यामुळे शक्यतो कळकावरती करताना तुम्ही ताराचा वापर करा, त्याचबरोबर कैचीचा वापर करा, एकाड एक का होईना कैची टाका, काठीचं अंतर व्यवस्थित ठेवा, ओढ व्यवस्थित काढा आणि स्ट्रक्चर व्यवस्थित करून मित्रांनो तुम्ही लागवड करा आणि भरघोस उत्पन्न मिळवा. त्याचबरोबर लागवड शक्यतो सांगितलेलं आहे जून जुलै महिन्यामध्ये तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो खर्च आणि उत्पन्नाचा जर विचार केला आपण तर सर्वसाधारण आपल्याला 1 एकराच्या लागवडीसाठी सर्व स्ट्रक्चर वगैरे जर पाहिलं आपण तर सर्वसाधारण आपल्याला 80,000पासून ते 1 लाख 1.25 लाखापर्यंत मित्रांनो खर्च येत असतो. आणि तेच जर आपण उत्पादनाचा जर विचार केला तर मित्रांनो मार्केट रेटवरती उत्पन्न अवलंबून आहे. आपण एक 10 रुपयाने जरी पकडलं, 10 रुपये 15 रुपयाच्या आसपास जर रेट पकडला, 40 रुपये राहिलं तर सर्वसाधारण आपल्याला वर्षाकाठी 10 लाखापासून ते मित्रांनो एक 15 ते 17 लाखापर्यंत मित्रांनो आपल्याला उत्पन्न मिळू शकतं, 10 रुपये रेट पकडला तर. अशा प्रकारे तुम्ही जर प्लॉट आणला तर. तर कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा. त्याचबरोबर जर काय शंका राहिली असतील ह्या लागवडीविषयी तर मित्रांनो कमेंट बॉक्स रिकामा आहे, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.